नरसिंह विद्यालयातील दहावीच्या प्रथम बॅचचा ऐतिहासिक सुवर्ण महोत्सवी स्नेहसंमेलन मेळावा स्नेहबंध परिवाराचा 1975-76च्या SSC बॅचचा ऐतिहासिक सुवर्ण महोत्सवी सोहळा अतिशय आनंदी वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या घंटेने झाल्याने एक नवचैतन्य निर्माण झाल्याची भावना निर्माण होऊन राष्ट्रगीताने सुरुवात झाली. नरसिंह विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा असा स्नेहसंमेलन मेळावा कधी झाला नाही. 50 वर्षानंतर एवढा सुंदर हा मेळावा आणि त्याचे आयोजन नियोजन सुंदर आहे, अशी पोच पावती आपले गुरुजी झावरे सर यांनी दिली. त्यामध्ये सर्व काही आले आहे. विशेष म्हणजे पत्नी समवेत हा कार्यक्रम झाला. त्या देखील खुश झाल्या. 50 वर्षांनी आपण खूप जणांचे चेहरे शाळेनंतर प्रथमच पाहिले. चेहऱ्यांमध्ये बदल दिसत होता. Zaware sir, Kasbe sir, Jadhav sir, Bankhele sir, Dunde sir, Madhukar Hande इत्यादी मान्यवर व उपस्थित असणाऱ्या सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांना शाल, बुके, सन्मानचिन्ह व लेखणी देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. देवराम भोर व निवृत्ती भोर यांचे मनोगत मनाला स्पर्श करून गेलं. फेट्यामुळे स्नेह मेळाव्याला चांगलाच रंग आला. स्मृतिचिन्ह व पेन कायमस्वरूपी स्मरणात राहील असे आहे.
आणि मला खरोखर आनंद वाटतो की आज हा कार्यक्रम नियोजन करण्यापूर्वी 7-8 माझे विद्यार्थी हे मला म्हणजे भेटण्यासाठी गावाला आले.
स्नेहसंमेलनाचे गुरुजन श्री झावरे सर यांनी आपल्या मनोगतात सांगितले.
ज्यावेळेस ही मुलं म्हणजे भेटायला आली, आता मी तर काय म्हणजे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यावेळेचा चेहरा आणि आताचा चेहरा खूप बदल झाला. आमच्यात काही फार बदल होत नाही, पण विद्यार्थी जशा तुमची म्हणजे 16 वर्षाचं वय आणि आज 65 वर्षाचं वय म्हणजे बराचसा बदल झाला आहे ना. तर मी काय यांना ओळखलं नाही, पण मला इतका आनंद झाला की 50 वर्षानंतर ही जर मुलं आपल्याला येतात तर माझ्या म्हणजे स्वतःच्या मुलापेक्षा मला या मुलांचं कौतुक वाटलं. आणि मला खरोखर वाटलं की तुम्ही
गुरुजन श्री झावरे सर यांनी आपल्या मनोगतात सांगितले.
इतकंच म्हणजे तुम्ही या ठिकाणी आजचा जर प्रसंग पाहिला तर मी आतापर्यंत म्हणजे सर्व्हिसच्या काळावर रिटायर झाल्यानंतर पाच सहा ठिकाणी या म्हणजे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक Bhagwan Bhor सर यांनी केले. प्रस्ताविक श्रीपती मुळे यांनी केले. तर उपस्थित सर्वांचे आभार श्री देवराम भोर यांनी मानले व स्नेहसंमेलनाची सांगता मांजरवाडीकर यांच्या सुश्राव्य पसायदानाने झाली.
खरं सांगायचं म्हटलं, त्यांना जर आता सांगायचं म्हटलं तर 75-76ची जी बॅच आहे का सर, सर ऐकताय ना, तर सगळ्यात कच्ची होती. कारण तीच कच्ची बॅच आज जे समोर दिसते ना आपणाला, ही पक्के असो. 75-76 मध्ये अगदी सगळ्यांचीच प्रतिकूल परिस्थिती होती. सांगण्याची लाज वाटत नाही. झावरे सर आणि जाधव सर ते आम्हाला म्हणायचे, अरे तुम्ही फक्त पुढूनच इन करताय, जवळ यायचे. ठीक आहे.